भीमा कोरेगावच्या अ, कार्यक्रमासंबंधित आपल्या काही ज्या मागण्या आहेत त्या काय आहेत आणि कुठल्या कुठल्या आहेत त्याबद्दल सांगा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज आपण इतिहास पाहतो त्यावेळेस हे बघण्यात येतं की अठराव्या शतकामध्ये जेव्हा पेशवाई राजवट होती, बहुजनांना, दलितांना, महिलांना गुलामगिरीच्या साखळदंडामध्ये जखडून ठेवले होते. पेशवाई राजवटीमध्ये खास करून दलितांना अगदी मान माणुसकीला कालिंबा फासेल अशी वागणूक मिळत होती. गुलामीच्या साखळदंडामध्ये जखडून ठेवले होते आणि ह्याच गुलामीला प्रतिकार करण्यासाठी, याचा विरोध करण्यासाठी आणि ह्या पेशवाईच्या राजवटीला उलथून टाकण्यासाठी, त्यांचा बिमोड करण्यासाठी म्हणून आपल्या शूर महारांनी, जे आपण ज्यांच्या शौर्याच्या गाथा इथे भीमा कोरेगाव इथे गात असतो, अशा पाचशे शूरवीर ब्रिटिश सरकारमधून लढा दिला आणि आठ पंचवीस हजार पेशवी सैनिकांना इथे भीमा नदीच्या काठी कंठस्थान घातले आणि मनुवादी, विषमतावादी, मनुस्मृतीला मानणाऱ्या ह्या पेशवाई राजवटीला भीमा नदीमध्ये बुडवून टाकले. आणि ह्याच शूरवीरांच्या जे प्राणाची आहुती देऊन त्यांनी लढा दिला आणि ह्या पेशवाई राजवटीला उलथून टाकलं, अशा या शूरवीरांच्या स्मरणार्थ ब्रिटिश सरकारने इथे बी विजयस्तंभ उभा केला आणि हा विजय स्तंभाला मानवंदना देण्याकरिता भीम अनुयायी दरवर्षी इथे जात असतात. त्याच काळानंतरनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो सामाजिक लढा उभा केला होता विषमतावादी सरकारच्या विरुद्ध, त्या काळामध्ये त्यांनी जो लढा उभा केला होता त्याच लढ्याचा परिपाक म्हणून फर्स्ट जानेवारी नाईन्टीन ट्वेंटी फाईव्हमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्यांदा या विजयस्तंभाला मानवंदना केली आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या बहुजनांना हा इतिहास पुढे आणून दिला की बहुजन हे गुलाम नाही आहेत, हे शोषित नाही आहेत, तर आपले पूर्वज जे आहेत हे शूरवीर आहेत, जे प्रस्थापित मनुवादी राजवटाला उलटून टाकण्याची धमक ठेवतात आणि त्याकरिता स प्रत्येक बाबासाहेब दरवर्षी एक जानेवारीला तिथे मानवंदना देण्याकरिता जायचे आणि तीच परंपरा इथल्या भीम अनुयायांनी चालू ठेवली आणि आत्तासुद्धा प्रत्येक भीम अनुयायी या ठिकाणी जाऊन या विजयस्तंभाला मानवंदना देऊन तिथून ऊर्जा घेऊन इथल्या मनुवादी, जातीवादी, मनुस्मृतीला मानण्याला प्रशासनाविरुद्ध लढा देण्याकरिता तिथून ऊर्जा ने घेऊन येत असतो. आणि त्याच त्याच अनुषंगाने या दोन हजार अठरा साली विकृत मानसिकतेचे जे मनुवादी मनुस्मृती स्म समर्थक आहेत मिलिंद एकबोटे आणि संभाजी भिडे यांनी संगनमताने तिथे जातीय दंगल निर्माण केली. त्या जातीय दंगल निर्माण करून भीमा कोरेगावला येणारे आपले जे लाखो अनुयायी आहेत त्यांच्यावरती हल्ले झाले, त्यांच्यावरती दगडफेक झाली आणि जातीय दंगल निर्माण झाली, जेणे ज्याच्यामध्ये बऱ्याच आपल्या अनुयायांना प्राण गमवावे लागले, तसंच बरेच इजा झाली आणि करोडोचं शासनाचं नुकसान झालं. तरी या आपला जो भीम अनुयायी वर्ग आहे हा थांबला नाही. सातत्याने आपण भीमा कोरेगावला जात जात असतो दरवर्षी आणि जो <clears throat> लढा जो जातीयवादी दंगल यांनी निर्माण केली त्याच्यानंतर सवर्ण विरुद्ध दलित असा तो वाद निर्माण झाला आणि त्याचे पडसाद हे पूर्ण भारतभर उमटले. याची आपले दखल घेतली पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने संभाजी भिडे हा जो वारंवार पुण्यामध्ये, जिथे आपली संतांची भूमी आहे, महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र जो शिव फुले आंबेडकरी विचारधारेने प्रत्येक दिवसाची सुरुवात करत असतो, अशा या महाराष्ट्रामध्ये हा संभाजी भिडे प्रत्येक ठिकाणी फिरून प्रत्येक वेळेस आपल्या तिरंग्याबद्दल, राष्ट्रगीताबद्दल, तसंच समाज सुधार सुधारकांबद्दल हा संभाजी भिडे चुकीचे वै वक्तव्य करतो आणि त्यानिमित्ताने त्याच वक्तव्यांवरती आपल्या इथे सामाजिक तेढ निर्माण होते आणि दंगली निर्माण होतात. तर याच्या याच्याकरिता आपण आत्ताच जिल्हा अधिकारी पुणे शहर तसेच जिल्हा अधीक्षक पुणे जिल्हा अधीक्षक ग्रामीण यांना आपण निवे निवेदनाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की हे जे मनुवादी जातीवादी मिलिंद एकबोटे, संभाजी भिडे आणि तसेच करणी सेना अजय सेंगर यांनीही दोन हजार बावीस रोजी सांगितलं की इथे भीमा कोरेगावची लढा झालाच नव्हता आणि हे भीमा भीमा कोरेगावचं जे विजयस्तंभ आहे याला पाडण्यात यावं. तर अशा ह्या मनुवादी विकृत तिन्ही लोकांना शासनाने जिल्हाबंदी करावी, पुणे जिल्ह्याच्या बाहेर त्यांना स्थानबद्ध करावं, तसंच त्याबरोबर त्यांना कुठल्याही सोशल मीडियावरती कुठलेही बाईट्स देऊन कुठलेही व्हिडिओज त्यांचे व्हायरल होऊ नयेत आणि त्यांनी कुठेही या पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुठेही यांची सभा आयोजित करू नये अशी मी आम्ही शासनाला निवेदन देऊन सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे जे संभा मिलिंद एकबोटे आहेत ते तर दोन हजार अठराच्या ज्या भीमा कोरेगावची दंगल झाली त्याचा मुख्य सूत्रधार आहेत आणि त्यांचा जो खटला आहे तो पुणे जिल्हा न्यायालयामध्ये आणखीनही प्रलंबित आहे. तर त्या अनुषंगाने या तिघांनाही शासनाने जिल्हाबंदी करून पुण्यामध्ये येण्यास बंदी घालावी आणि त्यांचे सोशल मीडिया ट्वीट्स याच्यावरती लक्ष ठेवून ते कुठलेही वक्तव्य जे जाती जातीय तेढ निर्माण करतील, दंगल घडू शकते अशी दाट शक्यता वाटते आणि प्रिकॉशनरी मेजर म्हणून हा स्टेप शासनाने नक्की करावा, जेणेकरून हे आंबेड आंबेडकरी अनुयायी जे भीमा कोरेगावला येणार आहेत ते भीमा कोरेगावला आल्यानंतरनं कायदा सुव्यवस्था याचा कुठलाही उल्लंघन होणार नाही आणि सगळे आपापल्या मानवंदना देऊन इथल्या प्रशासनाविरुद्ध आपण जो ऊर्जा घेऊन जात असतो ही ऊर्जा आपण शांतपणे घेऊन पुढच्या लढ्यासाठी तयार राहू असं मी प्रत्येक भीम अनुयायाला आवाहन करते की शांततेत हा सगळा उत्सव आहे हा पार पाडावा. धन्यवाद. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या माणसाची भूक ही खरं तर मेंदूची भूक आहे, पुस्तकाची भूक आहे, विचारांची भूक आहे, वाचनाची भूक आहे. आणि खऱ्या अर्थाने ही मेजवानी पुरवण्यासाठी की दोन तीन मिनटाच्या अंतरावर जाऊन तो पुस्तक खरेदी करे करू शकेल, अशा दोन तीन मिनटाच्या अंतरावर त्यांनी स्टॉल टाकावेत पुस्तकांसाठी.
सर्वांना जय भीम. आम्ही सावित्री सावित्रीमाई फुले समता मंच आणि आमच्यातर्फे आम्ही अर्ज दिलेला आहे. हे आमचे मुद्दे हेच आहे की एक जानेवारीला जे भीमा कोरेगावला जे आमचे अनुयायी येणार आहेत आणि त्यांना काही इजा न पोहोचता ते सुखरूपपणे आपल्या परत आपल्या घरी पोहोचले पाहिजे, ह्याच्यासाठी आमचा प्रयत्न केलेला आहे. जे दोन हजार अठराला जे झालेलं आहे प्रकरण ते परत घडू नये हे आम्ही आमच्याद्वारे आम्ही आमचे मुद्दे मांडलेले आहे शासनाच्या समोर.